चाललोय आम्ही, चाललोय.
इकडे बघा माझा सँडल.
बर.
काय?
कोणाचा?
मावचा.
हा हा, मावचा जुनाच आहे. तुझ्या सँडल मध्ये, त्या माऊच्या सँडल मध्ये तुझे 10 सँडल येतील.
मम्मा, सेम सेम.
<laughs> हा?
Same same.
कुठे सेम सेम?
अरे मम्माचा आणि माझं सेम सेम
इकडं बघ, इकडं बघ की.
ते सेम सेम.
हो हो, सेम आहे ते, सेम आहे आमचं. सेम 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 आहे ते. हो, बघू इकडे, इकडे बघू घुंगरू कसं दिसते. अगं बाई बाई नखरे. चला.
रविवार आणि त्यात इंस्टाग्रामवरती पाहिलेलं की आहेर गार्डनला खूप मोठा सेल लागलाय म्हणून आम्ही तिथे पोहोचलो. बट खूप मूड ऑफ झाला, कारण काही सुद्धा चांगलं नव्हतं. फक्त व्हिडिओमध्ये दाखवेल ते सगळंच खरं असतं असं याची प्रचिती पुन्हा एकदा आली. इथलं काही चांगलं नाही म्हणून आम्ही आमचा दौरा आता दुसऱ्या लोकेशनवरती जायचं ठरलं, जिथला माहिती होतं मला, तिकडे आम्ही निघालो.
ये ना, ये ना, ये इकडे, ये ना, ये मला.
काय घ्यायचंय तुला?
काही घेत नाही, तुमच्यासाठी घेत आहे सगळं.
तुझ्यासाठी कपाट भरलंय, कपाट. चला पुढे.
मला पण घ्यायचंय.
नाही नाही, पैसे आण तुझे तुझे.
घे मला.
नाही.
घे.
नाही.
घे.
नाही, तुझ्या माऊला सांग जा, माऊला माऊला सांग जा. माऊला म्हणा मला घे Shopping कर.
माऊ, मला घे Shopping कर.
वाव, ते किती सुंदर आहे. आपल्याकडे आहे ऑलरेडी, ते ठेवा.
नाही.
आहे आहे.
मला असं वाटलं.
या Market मध्ये येताच शरण्याला हे पाहिजे ते पाहिजे म्हणून शरण्याचा हट्ट चालू झाला. हे जे तुम्हाला ड्रेसेस दिसत आहेत ते जवळपास म्हणजे 99 रुपीज पासून स्टार्ट आहेत. इकडे छोट्या मुलांचे सँडल, कपड्यांचं ऑप्शन कमी आहेत, मोठ्यांचे कपडे तुम्हाला मिळून जातील, पण सँडलमध्ये, खेळण्यांमध्ये, हेअर ॲक्सेसरीज आणि त्याचसोबत जे पण आपण सॉक्स वगैरे ह्या गोष्टी म्हणतो त्या खूप सुंदर सुंदर तुम्हाला मिळतात आणि प्राइस पण रिझनेबल आहे खूप सगळी. लोकेशन तुम्हाला व्हिडिओच्या एंडला मिळून जाईल की हे कोणतं Market आहे आणि आम्ही कुठे आलेलो होतो. शरण्याला ऑलरेडी खूप सारे शूज आहेत, पण तरी सुद्धा तिच्यापेक्षा मला जास्त कौतुक असतं त्या गोष्टींचं. माझा मोह आवरत नाही तिच्यासाठी हे घ्यायचं ते घ्यायचं. हे शूज पण मला खूप जास्त आवडले. त्यानंतर आम्ही खूप सारे ट्रायल्स घेतले आणि एक चॉईस केलं.
ह्याच्यापेक्षा एक साईज छोटी बघू.
मिल जाएगा.
बस देखो ना.
परफेक्ट थोड़ा चलेंगे ना. मला ही वाली चप्पल घ्यायची.
तसले आहे ना आपल्याकडे ऑलरेडी.
बाकी
तसली नको.
हम घालून बघा.
नको नको, ते नाही आवडलं मग मला. छी. आहेत ना तिकडे होते पलीकडे. कसं वाटतंय? कोणता घ्यायचा? हा घ्यायचा?
हा.
तो घ्यायचा? आ हे असले चकचक नको आहेत सगळे, आपल्याला घेतले की.
मग मला असलंच आवडलं.
आवडला का?
हा.
तो घेऊया मग.
घेऊ द्या.
कोणता घ्यायचा? ब्लॅक घ्यायचा की हे घ्यायचा? काय करायचं?
मला हेच आवडला.
मला असं वाटतंय की ना माझ्याकडे ब्लॅक ब्लॅक आहे ना ऑलरेडी अपूर्णा, माझ्या ह्याच्यावरती ब्लॅक घेऊया, म्हणजे कुठे काय असेल तर.
तुझ्या ब्लॅकचा आणि तिच्या ब्लॅकचा काही संबंध आहे का?
तसं नाही, आपण काय हे केलं एकत्र कॉम्बिनेशन वगैरे केलं तर मग व्हाईट आहे तो.
घे मग ब्लॅक.
बाबू ब्लॅक घालतो तो ब्लॅक.
कुठला? ब्लॅक.
दोन का घेते तिला?
चांगलं.
काही सगळे संपलेत का तुझ्याकडे सँडल?
नाही, खूप आहेत तिला सँडल्स, मग अजून घ्यायचेत ना मला तिला.
मग
मोठा होतोय मम्मा, सांगते तर ऐक ना.
काय नाही, तुझे कपडे नाही इथून घेत आप, ठेवा. नाही नाही, ठेव तू, तुझे कपडे आहेत इथे. नाही नाही, आपण बघूया तिकडे. थांब, मला एक टॉप घेण्याच्या नादामध्ये ना माझं दुसरं पार्सलच पडलं यार.
रोटी
दुसरं जे मी एक टॉपचं घेतलं होतं 150 रुपयांचं होतं, पण पडलं. हा काय तू गप, माझं पार्सल पडलं. मिळालं मिळालं. शरूला इथं चप्पल घ्यायला आलेलो आम्ही आणि तिकडेच राहिलो होतो. <laughs> अयो मला कसं होत होतं, 150 रुपये 150 रुपये 150 रुपये. <laughs> काय हा, मला असलं काय बघितलं की भूक लागते आहे की नाही?
समोसा घ्यायचा का मग?
काय काय तुला बघितलं की भूक लागते का? घरी का नाही अशी भूक लागत 10-10 मिनिटांनी? काय आहे ते? आईस्क्रीम नाही खायचं आपल्याला थंड. चल चल चल, आपण बाहेर तुला पिझ्झा खाऊ घालते. चल चल.
पिझ्झा
पिझ्झा खातच नाही ती. समोसा खाणार? आपल्याला बाहेरचं काही खायचं नाहीये शरू. आम्ही निघालोय, चल ग बाबू. घ्यायचंय पुढे पुढे घेऊ, छान घेऊ.
मगाचपासून इथंच खायचं म्हणते, घे काहीतरी चल.
काय घ्यायचंय? काय खायचंय? काय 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 काय? अयो कसं होत होत मला.
ऐक ना, थांब एक मिनिट, ऐक ना.
<laughs> नानो काय काय काय?
अरे तिथं काय दाखवते ते बंद कर.
हा हा बोल की. हा
जाऊ देत बाबा.
सापडलं. लय टॉप मस्त मिळालेत मला 100-100 रुपयाला. <laughs> मी तुम्हाला घालून दाखवेन आणि लोकेशन पण सांगेन. शरू कसं लागतंय ते? पॅकिंग मधलं घेतलंय. परत असं का नको बाहेरचं खायला घालते. नाही कुठे बाहेर गेले तर सगळीच पोरं अशीच करतात. घरी खाऊन घालून पोटभर आणलंय तरी पण बाहेर आले की असं भोंगा बसला, भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली. मी असं अपर्णासोबत जेव्हा बाहेर येते Shopping ला त्यावेळेस मला शरण्याचं कसलंच टेन्शन नसतं. कारण आहे ना, बघायचं का <laughs> आपडे शॉर्ट्स पण आहे तिकडे, शॉर्ट्स घेऊया ना.
हा
शॉर्ट्स पण कुठं कुठं फिरायला जायचं म्हणलं तर
आता काय मग आता काय इन्व्हेस्ट करते, जेव्हा जाणार तेव्हा इथंच येऊन घे ना.
काय काय नाही, तसलं काय नाही. चला, एवढी गर्दी आहे इकडे, एवढी.
कुठं पण नको इन्व्हेस्ट करू. चला चल ग राणी चल.
150 रुपये, 150. तर बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
ये भी है देख,
आम्हाला काही घेणं देणं नाही, काय घेताय काय नाही काय नाही. आम्ही फक्त इकडे खेळण्यासाठी आणि खाण्यासाठी आलोय, होय ना?
लागत नाही चांगलं टेस्टी.
टेस्ट नाहीये. आणि आम्ही आता आलोय आणखी पुढे, थोडस Market आहे तिकडे आणि खूप सारी गर्दी इकडे पण आहे. बाकी ऑप्शन्स पण खूप आहेत आणि तुम्हाला ऑलमोस्ट 50 रुपीज पासून ते 5-5 हजार रुपीज पर्यंत गोष्टी इथे मिळतात.
50.
हो मग काय, 50ला पण खूप मोठं Market आहे. ओय आपी
मम्मा
किती सुंदर आहे सगळं. काय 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 नाही, केवढे आहे ते, पाय बसेल तुझा त्यात.
मला घे,
तुला आहे की वॉच घेतलेलं? नाही बेबी.
घे ना, घे ना, हे मला
काय करणार, काय ठेवणार तुझ्यात? तू ऑफिसला जायला लागलीस की मी मोठी बॅग घेऊन देईल तुला. इकडे
ए शरण्या
सोडा सोडा, सगळे लोक बघतायत वेड्यासारखे आहेत म्हणून. सारखा हिला सांग ना, काय आवडलं का तुला? पांडा दमलेला आहे फायनली. घेतलं तर आम्ही काहीच नाहीये, बघतोय पण तरी चालू आहे.
मम्मा चप्पल घे.
चप्पल आता तुझीच तर Shopping झाली सगळी. चप्पल चप्पल. चला आता बाहेर बघूयात आपण, बाहेरच्या साईडला. तसे मी 2-3 टॉप घेतले, 100 100 100 100. <laughs> इकडे बघूयात आता.
व्हिडिओ फोटोशूट अलाउड नाही.
काय काय नाही नाही नाही, चला, नाही नाही, काही नाही मिळणार.
कसा दुखतो तुझा सकाळचा?
चला आईस्क्रीम आईस्क्रीम नाही नाही मिळणार. चला चला चला, पुढे काय मिळतंय का ऑप्शन आपल्याला बघायचंय. चला फायनली आमची Shopping झाली. काय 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 काय
घरी जायचं
कोणाच्या यांच्या कोणी जायचं तुला? ओ ओ मावडी बाहेर आलं की प्रत्येक वेळेस अपर्णाला अशीच एम्बॅरस फील करते एकदम, नाही का? की नाही सगळ्यांना वाटतं आपडीचीच पोरगी आहे ही आणि आपडी काहीतरी देत नाहीये. हिला जायचंय तिच्या घरी आता, त्यामुळे हा गोंधळ चालू आहे.
सगळ्या ठरवलं मी पण ऑफिसला जाणार आहे, काका पण ऑफिसला जाणार आहे, मग तो कोणाच्या घरी राहणार आहे?
चला चला. खोटं खोटं पण झोपता येतं आमच्या बाळाला. झोप बरं, कसं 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 खोटं खोटं झोपता येतं.
झोप झोप.
रुसले आमचं बाळ ऍक्च्युली, रुसले. चला उठा. हे कसं फाटलं गाडीचं सीट यार, बघ ना, एक वर्ष दीड वर्ष पण नाही झालं टाकलेलं, फाटून गेलं.
सर सर बाजूला चल, हे कर, कपडे काढ त्याच्यातले.
अजून तो उन्हाळा यायचा आहे.
चल बाळा.
Shopping shopping shopping. माहितीये का, हा टी शर्ट घेतलाय 250 रुपये. मस्त आहे ना, ओव्हर साईज. माझा आणि आपडीचा सेम सेम आहे, फक्त अपर्णाचा हा कलर आहे. पिलू, आमच्या पिलूचं तर हा बघितलाच असेल तुम्ही, लय गोड आहे वेल्वेटमध्ये असा. हा पण एक आहे, हा मी 100 रुपयाला आणलाय, 100 रुपयाला. आणि खूप खूप भारी दिसतोय ऍक्च्युअल मध्ये. व्हाईटमध्ये ठसका आला. माऊ चिकन बनवते. हा पण आहे, हा पण ट्रान्सपरंट आहे. ह्याच्या आतमध्ये काही असं घातलं ना लय सुंदर दिसतोय. हा पण 100ला आणलाय मी. एवढं सगळं आम्ही घेऊन. आणि शरूसाठी अजून हे 50 रुपये. स्वस्त स्वस्त Shopping असते. आणि प्लेस आहे, आम्ही जे गेलो होतो ना, आता सगळेजण आम्हाला 100% विचारणार की कुठे गेलेला, कुठे भांडी घासते मागे, संसारी माणूस. तर आम्ही गेलेलो कोकणे चौकमध्ये, थेरगाव ना आपडे, हा कोकणे चौक थेरगाव ना,
नाही ना ग, ते काळेवाडी.
काळेवाडीच्या तिकडे आणि थेरगावच्या मध्ये असं कोकणे चौक तुम्ही सर्च कराल तर तुम्हाला मिळून जाईल. खूप सारे ऑप्शन्स असतात, तुम्ही घ्याल तसे असतात. आम्ही सहज गेलो होतो ॲक्च्युली, पण मग मला ते आवडलं तर मी घेतलं ते. आणि अशा पद्धतीने लाईट गेली आहे. इकडं चिकन शिजतं, इकडं भाकरीचा तवा ठेवला आहे. आमची आपडी इकडे बसून भाकरी करते. लाईट गेली आहे आणि गुंडू पण आमचा भाकरी बनवतोय इथं. वाव.
भाकरी किती तुझी?
हं?
भाकरी किती?
मी एक खाईल.
मी दोन खाई.
हा किती किती किती?
दोन.
ए दोन भाकरी कर ग आमच्या बाळाला, नाही खाल्लं की असं नरड्यात घालते.
चतकोर जरी बाळाने माझ्या खाऊन दाखवली ना.
हे खाते चिकनला मस्त अर्धी पाहून भाकरी खाते. हे छी, अरे लवकर लय भूक लागली.
आवडते.
इकडं माऊकडं शरू कशी हेल्प करते माऊला भाकरीसाठी. शरू वरती पकड, वरती शरू, वरती वरती, असं असं पकडा असं.
अरे कसलं गरम व्हायला चालू झाले आतापासून, लाईट जायला चालू झाली.
आणि आज आम्हाला उशीर झालाय, सो आज आम्ही इकडेच राहणार आहे अपर्णाच्या घरी.
आज आम्ही इथंच राहत आहोत.
हो, आणि आता मी काहीतरी लावणार आहे चेहऱ्याला. प्लेनच आहे चेहरा, पण टॅन झालाय तर टॅन निघतं त्यामुळे.
हे माझं.
हो, आमच्या शरूच.
हे मला येतच नाही, पण उगाच आणलंय मी.
<laughs> डेंजर होतं. शिकायचं असतं, शिकण्यासाठी आणलं, येत नाही म्हणून. ए ए गुंड्या, शिकण्यासाठी आणले, शिकून घ्या.